नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत मस्त असं गव्हापासून कुरडया. आणि कुरडया आपल्याला अगदी चिकापासून बनवायचा आहे व्हिडिओ, अगदी गव्हाचा चीक काढल्यापासून तर कुरडई टाकल्यापर्यंत. तर मी इथे हे 2 किलो गहू घेतलेले आहेत. गहू स्वच्छ गाळून घेतले, निवडून घेतले आणि आता ह्या गव्हांना मी पाण्यात भिजवणार आहे. तर मी इथे हे बकेट घेतलेलं आहे आणि या बकेटमध्ये मी हे गहू टाकून घेत आहे आणि छान आता यांना 2-3 पाण्यांनी धुवून घेणार आहे आणि मगच याच्यात पाणी घालून ठेवणार आहे. पाणी आपल्याला छान गव्हाच्या वरपर्यंत टाकायचे आहे आणि 3 दिवस हे गहू मी छान भिजवून घेणार आहे. पण 3 दिवसापर्यंत आपल्याला प्रत्येक दिवशी पाणी बदलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले गहू जास्त आंबट होत नाही आणि तांबही त्या गव्हामध्ये जास्त राहत नाही. तर चला आपण आता गहू भिजवायला टाकून घेणार आहोत. इथे आपण गहू स्वच्छ धुवून घेतलेला आहे, 3-4 पाण्याने धुतले आणि आता भरपूर असं पाणी टाकायचे आहे. त्यासाठी आपण मोठी बकेट घ्यायची आहे किंवा मोठा डबा घ्यायचा आहे. मी इथे मोठी बकेट घेतली कारण आपल्याला या गव्हांमध्ये भरपूर असं पाणी टाकायचं आहे. तर आता मी या गव्हांमध्ये 4-5 इंच एवढे पाणी वरपर्यंत टाकलेलं आहे आणि आता आपण याला झाकून ठेवणार आहोत आणि प्रत्येक दिवशी आपल्याला याच्यातलं पाणी बदलून घ्यायचं आहे. तर आता आपण याला झाकून ठेवूया.
तर आपण कुरडई बनवण्यासाठी गहू भिजवलेले होते आणि 3 दिवसापर्यंत प्रत्येक दिवशी आपण पाणी बदलवलेलं आहे आणि पाणी बदलवलेल्यानंतरसुद्धा तुम्ही बघू शकता आपल्या गव्हाला किती वरती घाण पाणी आलेलं आहे, ताम आलेला आहे हा. आणि आपले गहू आज छान भिजलेले आहेत. आजचा चौथा दिवस आहे, तर मी आज या गव्हांना वाटून घेणार आहे. तर आपले गहू भिजले हे कशावरून आपल्याला कळते, तर आपल्या या गव्हाचा दाणा आपण असा एक दाबून बघायचा, त्याच्यातून चीक बाहेर निघाला तर समजायचं की आपला गहू भिजलेला आहे आणि आपण त्याला आता वाटू शकतो. तर मी आता हे गहू झाकण काढून घेतलेले आहे आणि आता या गव्हांना मी छान 3-4 पाण्यांनी धुवून घेणार आहे. तर मी आता छान यांना धुवून घेते, म्हणजे यांच्यातले जे वास असते आंबट ते निघून जाते. आता मी यांना छान धुवून घेते आणि नंतरच आपण याला मिक्सरमधून वाटणार आहोत. तर चला आपण गहू छान धुवून घेऊया.
तर इथे आपण गहू स्वच्छ धुवून घेतलेला आहे, 3-4 पाण्याने धुतलेला आहे. आता आपल्याला हे गहू मिक्सरच्या भांड्यातून वाटून घ्यायचे आहे. तर या मिक्सरच्या भांड्यात आपण गहू टाकून घेत आहोत आणि आपल्याला हे मिक्सरमधून जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, अगदी बारीक वाटायचं नाही. जर आपण बारीक वाटलं तर आपल्या गव्हाच्या चिकामध्ये जो आपला ताम असतो तो मिक्स होऊ शकतो, म्हणून थोडं जाडसरच वाटायचं. तर मी आता मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. तर मी आता गहू मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता या पद्धतीने जाडसर असं आपल्याला वाटायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता चीकसुद्धा आपल्या गव्हातून बाहेर निघत आहेत. अगदी बारीक वाटायचं नाही आणि जाडसुद्धा ठेवायचं नाही. जर आपण जाड ठेवलं तर आपले गहूसुद्धा त्याच्यात अख्खे गहू राहू शकतात. तर ह्या पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर मी आता सगळे गहू ह्याच पद्धतीने वाटून घेणार आहे. तर आपण इथे गहू वाटून घेतलेला आहे. पूर्ण गहू आपला वाटून झालेला आहे. आपण 2 किलो गहू हा भिजवायला टाकलेला होता. तर आपला 2 किलोचा हा चीक आहे सगळा. आता आपल्याला याच्यातून आपला हा गव्हाचा जो हे आहे कुच्चा तो असा पिळून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण पूर्ण कुच्चा असा पिळून घेणार आहोत आणि पिळून पिळून आपल्याला एका दुसऱ्या भांड्यात टाकून द्यायचा आहे. तर इथे दुसऱ्या भांड्यात आपल्याला हा कुच्चा टाकायचा आहे आणि पूर्ण ह्या पद्धतीने आपण हा कुच्चा अगोदर कुच्चाच काढून घेणार आहोत. तर इथे आपण या गव्हाच्या चिकामधून काहीसा आपण कुच्चा काढून घेतलेला आहे आणि काहीसा याच्यात आहे, पण आपल्याला आता हा गाळून घ्यायचा आहे. आपण हे गाळायचं काम अगदी झटपट करायचं आहे, नाहीतर आपल्या चिकामध्ये तांब पडू शकतो आणि आपला चीक लाल पडू शकतो. तर मी ते हे बादली घेतलेली आहे आणि बादलीला आपल्याला बारीकसा साडीचा कापड बांधून घ्यायचा आहे, अगदी घट्ट बांधून घ्यायचा, म्हणजे तो जेणेकरून सुटणार नाही. आणि याच्यातून आपल्याला हे गव्हाचं चीक गाळून घ्यायचं आहे. तर ते आपल्याला असं आपण कापड घेतलेला बारीक साडीतला ब्लाऊज पीस घ्यायचं किंवा साडीचा एक कपडा घ्यायचा बारीक, त्याच्याने खूप छान गाळलं जाते. तर इथे कापड मी बांधून घेतलेला आहे आणि मी याच्यावरती आता चाळणी ठेवणार आहे. म्हणजे चाळणीत आपल्याला आपल्या राहिलेला जो कुच्चा आहे गव्हाचा तो निघून जाईल आणि जे चीक आहे राहीन आपलं ते चाळणीतून खाली कपड्यातून गळून जाईल. तर ह्या पद्धतीने आपल्याला पटकन असं हा चीक गाळला जातो. तुम्ही बघू शकता अगदी झटपट हे काम होते आणि दोन्ही बाजूंनी आपला चीक गाळला जातो, म्हणजे इकडनंही आणि इकडनंही. तर ह्या पद्धतीने आपण पूर्ण चीक गाळून घेणार आहोत. तर इथे आपला चीक पूर्ण गाळून झालेला आहे. पूर्ण चीक या कापडामधून आपण गाळून घेतलेला आहे आणि आता आपला हा कुच्चा बाकी आहे आणि हा कुच्चा आपल्याला छान आता एका पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि याच्यातून आपला चीक निघणार आहे. तर आपल्याला हा कुच्चा असं पाणी टाकून घेतलं आणि छान असं मळून मळून चीक काढून घ्यायचा यातला.
ह्या पद्धतीने मळून घेते मी आणि बघू शकता तुम्ही आता याच्यातून आपला पांढरा चीक निघायला सुरुवात झाली आहे. आणि मग आता मी याचे असे ज्याप्रमाणे आपण लाडू बनवतो त्याप्रमाणे आपल्याला असं दाबून हा चीक पूर्ण काढून घ्यायचा आहे. आणि हा राहिलेला आपला काहीच कामाचा नाही, हा आपल्याला फेकून द्यायचा आहे. आणि ह्या पद्धतीने मी पूर्ण पूर्ण कुच्चा असा पिळून घेणार आहे आणि आपलं जेवढा चीक याच्यातून निघेल तेवढा या कपड्यातच गाळून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, काल आपण गव्हाचा चीक तयार केलेला होता, गहू वाटून घेतलेले होते ना, चीक तयार केला होता आणि एवढा आपला चीक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपला चीक अगदी पांढरा शुभ्र दुधासारखा तयार झालेला आहे. आणि याच्या आपल्याला आता कुरडया बनवून घ्यायच्या आहे. तर कुरडया बनवण्यासाठी आपल्याला हा जेवढा चीक आहे तेवढे 2 पातेले आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर चला आपण आता याचा हा चीक आपण कुरडयांसाठी घेरून घेणार आहोत.
तर आपला एक पातेलं एवढा चीक होता, तर आपण 2 पातेले एवढे पाणी ठेवणार आहोत. आता मी हे आपलं हे पहिलं पातेलं आणि हे दुसरं पातेलं, एवढे 2 पातेले एवढे पाणी मी ठेवलेलं आहे. आणि या पाण्याला आपल्याला आता चांगली खडखडून अशी उकळी आणायची. तर मैत्रिणींनो, इथे आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि आपलं पाणी छान चहासारखं उकळते आहे. पण आपण 2 पातेले पाणी टाकलं आहे आणि आपलं पाणी जास्त होऊ शकते किंवा कमीसुद्धा होऊ शकते, म्हणून मी इथे थोडं पाणी काढून घेणार आहे आणि ते आपल्याला लागलं तर आपण नंतर टाकून घेऊया. तर मी इथे हे पाणी काढून घेतलं आणि आता आपल्याला असा लाकडी चाटू किंवा चमचा, याला चाटू म्हणतात, आणि याच्याने आपल्याला हे चीक घेरून घ्यायचं आहे. तर घेरण्या अगोदर मी इथे 1 चमचा पापडखार टाकणार आहे आणि 2 चमचे मीठ घेतलेले आहे. मीठसुद्धा आपण टाकून घेतलेले आहे. आता इथे एका हाताने आपल्याला चीक टाकायचे आहे आणि दुसऱ्या हाताने हा चाटू हलवत राहायचा आहे. तर चिकाची धार अगदी बारीक करायची, म्हणजे आपल्या चिकात गाठोडी जमणार नाही आणि असं हलवत राहायचं आहे. आपल्या चिकाची गाठ जमली नाही पाहिजे, नाहीतर आपल्या कुरडयांमध्ये गाठ चांगल्या दिसत नाही आणि त्या कच्च्याच राहून जातात. तर या पद्धतीने आपल्याला चीक घेरून घ्यायचं आहे. तर मी आता इथे पूर्ण चीक टाकून घेते आणि दोघी हातांनी छान ताकद लावून हे छान घेरून घेणार आहे.
तर मैत्रिणींनो, इथे आपला कुरडयांचा घाटा घेरणा झालेला आहे. तुम्ही बघू शकता असं घट्ट घेरायचा. जे पाणी आपण काढलेलं होतं ते पाणी काही लागलेलं नाही. आणि कोणत्या कोणत्या गव्हांना पाणी जास्त लागते तर कोणत्या गव्हांना पाणी कमी लागते, म्हणून आपण पाणी काढून ठेवायचं, नंतर लागलं तर आपल्याला ते टाकता येते. तर आपला घाटा छान घेरून झालेला आहे. आता मी इथे झाकण ठेवणार आहे. तर आपलं कुरडयांचं पीठ छान आता शिजून गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी पांढरं शुभ्र झालेलं आहे आणि छान शिजलं. तर आपलं पीठ शिजलं हे कशावरून समजते, तर आपण असं चम्मच जर ओढला आपण आपलं पीठ असं खेचलं जाते म्हणून, आणि याच्यावरून समजायचं की आपलं पीठ आता छान शिजलेलं आहे. अशी लांबट अशी धार तयार होते तेव्हा आपलं पीठ शिजलेलं आहे असं समजायचं. तर आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे आणि आपल्याला आता याच्या कुरडया टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी हा साचा घेतलेला आहे आणि साच्यामध्ये आपल्याला हे पीठ असं भरून घ्यायचं आहे. तर मी आता साच्यात पीठ भरून घेते आणि आपल्याला आता याच्या कुरडया करून घ्यायच्या. पण आता कुरडया करून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला कुरडया करायच्या आहेत आणि अगदी अगदी जास्तच दाबायचे नाही, हळूवार दाबायचा आणि गोल हात आपण असा फिरून घ्यायचा आहे आणि फक्त अडीच पेचाची एवढी आपल्याला कुरडई टाकायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपली कुरडई झालेली. आता जरी या मोठ्या दिसत असल्या तरी सुकून या लहान लहान होऊन जातात.
मैत्रिणींनो, आपण गव्हाच्या कुरडया बनवल्या होत्या आणि मी सविस्तर व्हिडिओ केलेला आहे हा, तुम्ही बघू शकता. आपल्या कुरडया छान 2 दिवस उन्हात वाळवून गेलेल्या आहेत आणि अशा लहान लहान कुरडया करायच्या म्हणजे तळून त्या अगदी मोठ्या मोठ्या होतात, म्हणून मी अशा लहान लहान अगदी फुलासारख्या दिसत आहेत. आता त्यांना खूप छान असं वाळवून घेतलेले आहे 2 दिवस आणि आता आपण त्यांना तळूनसुद्धा बघणार आहोत आणि आपण आता कुरडई तळून बघणार आहोत. तर आपली कुरडई आता आपण तेलात टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली कुरडई केवढी छोटी होती ती तळून केवढी मोठी झाली. या पद्धतीने मी तुम्हाला 2-3 कुरडया तळून दाखवणार आहे. खूप छान अशा कुरडया झालेल्या आहेत आपल्या आणि अगदी त्याच्या कळ्यासुद्धा मोकळ्या होत आहेत. अशा कळ्या आपल्या मोकळ्या झाल्या पाहिजेत तरच आपली कुरडई छान होते. आणि अगदी पांढरी शुभ्रसुद्धा होते आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता आपल्या कुरडया किती मोठ्या झाल्या त्या. ही आपली कुरडई जी कच्ची आणि ही तळलेली, तुम्ही बघू शकता किती डबल टिबल फरक पडलेला आहे. आणि अशा कुरडया तुम्ही सुद्धा बघू शकता, अगदी करायला सोपे आहेत आणि खायला खूप रुचकर आहेत.
तर अशा पद्धतीने आपल्या कुरडया झाल्या आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला हा कुरडयांचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.